माय माऊली विचारमंथन संस्कृतीचे करू जतन, अलका रत्नामाई त्रिवेणीचे नवलाई. माझे नाव विमल दत्तात्रय वाणी, सासर उंबरखेड, माहेर भडगाव. आज सोमवार, शिवजागर, शंकराचे गाणे. शंभू महादेवा तुला वंदित वारंवार, शंभू महादेवा तुला वंदित वारंवार. हिमालयाची कन्या करे सोमवार, हिमालयाची कन्या करे करे सोमवार. शिव शंभू तुला वंदित वारंवार, शिव शंभू महादेवा तुला वंदित वारंवार. हिमालयाची कन्या करे करे सोमवार. महादेवाच्या पिंडीवर बेलवाहिला कवळा, महादेवाच्या पिंडीवर बेलवाहिला कवळा. हिमालयाच्या कन्येने शंभू पाहिला सावळा, हिमालयाच्या कन्येने शंभू पाहिला सावळा. शंभू महादेवा तुला वंदित वारंवार, शंभू महादेवा तुला वंदित वारंवार. हिमालयाची कन्या करे करे सोमवार, हिमालयाची कन्या करे करे सोमवार. महादेवाच्या पिंडीवर वाहिले बेलाचे पान, महादेवाच्या पिंडीवर वाहिले बेलाचे पान. तन पान लावून पूजा केली गिरजेनं, तन मन लावून पूजा केली गिरजेनं. शंभू महादेवा तुला वंदित वारंवार, शंभू महादेवा तुला वंदित वारंवार. हिमालयाची कन्या करे करे रे सोमवार, हिमालयाची कन्या करे करे सोमवार. महादेवाची पूजा पार्वती करते बसून, महादेवाची पूजा पार्वती करते बसून. अशी गिरजा नार आली हिरवं पातळ नेसून, अशी गिरजा नार आली हिरवं पातळ नेसून. शंभू महादेवा तुला वंदित वारंवार, शंभू महादेवा तुला वंदित वारंवार. हिमालयाची कन्या करे करे रे सोमवार, हिमालयाची कन्या करे करे रे सोमवार. महादेवाच्या पिंडीवर बेल वाहिला ताजा ताजा, महादेवाच्या पिंडीवर बेल वाहिल ताजा ताजा. भोळा महादेव पार्वतीचा कैलासाचा राजा, भोळा महादेव पार्वतीचा कैलासाचा राजा. शंभू महादेवा तुला वंदित वारंवार, शंभू महादेवा तुला वंदित वारंवार. हिमालयाची कन्या करे करे रे सोमवार, हिमालयाची कन्या करे करे सोमवार. महादेवाची पूजा गिरजेने आळला कापूर, हे महादेवाच्या पूजेला गिरजेने जाळला कापूर, जाळला कापूर गेला कैलासाला दूर, जाळला कापूर गेला कैलासाला दूर. शंभू महादेवा तुला वंदित वारंवार, शंभू महादेवा तुला वंदित वारंवार. हिमालयाची कन्या करे करे रे सोमवार, हिमालयाची कन्या करे करे रे सोमवार. हिमालयाची कन्या करे करे रे सोमवार. शंभू महादेवा तुला वंदित वारंवार, हिमालयाची कन्या करे करे सोमवार, हिमालयाची कन्या करे करे सोमवार. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.